वंदामी भंते, मला एक प्रश्न विचारायचा आहे. धम्माच्या मार्गावर न आलेल्या लोकांना धम्माच्या मार्गावर कसे आणावे?
झाला प्रश्न?
हो.
तर तुमचा प्रश्न आहे की धम्माच्या मार्गावर न आलेल्या लोकांना कसं आणायचं धम्माच्या मार्गावर? कोणाला जबरदस्ती तर आणू शकत नाही आपण. लोकांना धम्माच्या मार्गावर आणायचा एक मार्ग हा आहे की आपलं आचरण तेवढं परिशुद्ध असलं पाहिजे, इतकं आदर्शवत असलं पाहिजे आपलं आचरण, आपलं वागणं, की आपल्याकडे बघूनच लोक धम्माच्या मार्गावर आले पाहिजे. कोणाला जबरदस्ती तर आणू शकत नाही. आपल्या वागण्यात एवढा फरक पडला पाहिजे की लोकांनी बघितलं पाहिजे, अरे हा व्यक्ती पूर्वी कसा होता आणि आता किती बदलला. हा धम्माचा अभ्यास करायला सुरुवात केला, धम्माच्या मार्गावर आला, विपश्यना साधना करतोय आणि किती बदल झाला या व्यक्तीमध्ये, इतका बदलतो. तर आपलं आचरण बघून, आपलं वागणं बघून, आपलं सर्वांशी व्यवहार बघून लोक आपोआप आले पाहिजे धम्माच्या मार्गावर. तर आपलं आयुष्य, आपलं वागणंच एक आदर्शवत असलं पाहिजे, इतरांच्या समोर एक उज्ज्वल उदाहरण आपलं असलं पाहिजे. एक उपाय हा आहे की आपलं वागणं बघून लोक आले पाहिजे, आपलं वागणं शुद्ध खूप चांगलं असलं पाहिजे, आदर्शवत, लोकांना टीका करायची संधी नाही भेटली पाहिजे, सगळ्या गोष्टीमध्ये चांगलं. एक दुसरं, काही लोक असे असतात की बुद्धावर पण अनेकांनी टीका केली आणि आजपर्यंत जेवढे महापुरुष झाले, साधू संत झाले, महापुरुष मोठे मोठे, त्यांच्यापैकी एकही असा नाही की त्यांच्यावर लोकांनी टीका नाही केलं. बुद्धावर टीका केली, बाबासाहेबावर, कबीरावर, गुरु नानक, येशू ख्रिस्त, सगळ्यामध्ये लोकांनी टीका केली, ते तर असतातच. पण आपण आपल्याकडून प्रयत्न करायचं की लोकांना धम्माबद्दल सांगायचं, शुद्ध रूपाबद्दल सांगायचं, शील सदाचार धम्माबद्दल सांगत राहायचं, आपण प्रेरित प्रोत्साहित करायचं त्यांना. पण काही लोक सांगूनही ऐकत नाहीत. तर बुद्धाच्या काळातली एक घटना सांगतो मी. बुद्ध तर महाकारुणिक, जास्तीत जास्त लोक धम्माच्या मार्गावर यावं आणि दुःखमुक्त अवस्था प्राप्त करावं अशी बुद्धांची इच्छा. आणि बुद्धाच्या काळात तर मनुष्य तर करोडोनी निर्वाणिक अवस्था प्राप्त केले, करोडोनी, आणि देवलोक ब्रह्मलोकातले तर असंख्य, गिनती करता येणार नाही, काही असंख्येय इतके प्राणीमुक्त झाले धम्माच्या मार्गावर, मनुष्यापैकी करोडोनी लोक. जर जे लोक धम्माच्या मार्गावर नाही आले त्यांना धम्माच्या मार्गावर आणण्यासाठी बुद्ध काय प्रयत्न करत होते? बुद्ध तर त्यांना सांगायचा प्रयत्न, जे बुद्धाच्या संपर्कात आले, घरी लोक भोजनाला परित्राणाला बोलावतात है ना, भोजनाला बोलावतात, तिथे प्रवचन देत होते बुद्ध, तेव्हा सांगत होते. विहारात जे अनेक लोक येतात त्यांना सांगायचे. आणि जे लोक वाईट मार्गावर आहेत, म्हणजे शिलाचं सुद्धा पालन नाही करत, हत्या करतात. पहिलं शील हत्या करू नये, ते हत्या करतात. मांस विक्रीचा त्यांचा व्यापार आहे, पशूंची हत्या करून मांस विक्री करतात. दुसरं आहे शील चोरी करू नये, काही लोक चोऱ्या करतात. तिसरं व्यभिचार करू नये, काही लोक व्यभिचार करतात, पुरुष महिला. खोटं बोलू नये, काही लोक खोटं बोलतात, लोकांना फसवतात. नशा करू नये, काही लोक नशा करतात आणि मादक पदार्थ विकतात, ही मिथ्या आजीविका आहे मादक पदार्थ विकणे. तर पशु पक्ष्यांची विक्री करणे, मांस विक्री खरेदी विक्री करणे मिथ्या आजीविका आहे. मांस विकणे विकायचं नाही, पशुपक्षी विकायचं नाही वगैरे सांगितलं बुद्धाने. नशा मादक पदार्थ विकायचं नाही, विष विकायचं नाही, शस्त्र विक्री करायचं नाही. तर जे लोक पशुपक्ष्यांना मारून मांस विकतात, चोरी करतात, व्यभिचार करतात, खोटं बोलतात, नशा करतात, मादक पदार्थांची विक्री करतात, त्यांना बुद्ध सांगायचे हे सोडून दे आणि चांगल्या मार्गावर ये. काही लोक ऐकायचे आणि काही लोक नाही ऐकत. नाही भगवान, मग आम्ही काय करायचं, मग आम्ही मांस विक्री केलं सोडणं तर मग आम्ही खायचं काय? बुद्ध म्हणते दुसरा कोणता व्यापार व्यवसाय करा. नाही, आम्हाला दुसरं काही जमत नाही, आमचा हे एकच जमतं, दुसरं काही आम्हाला जमत नाही. आणि हे आमचे वडील सुद्धा हेच व्यापार करायचे, आमचे आजोबा सुद्धा हेच व्यापार करायचे. जे मादक पदार्थ विकणारे, नशेचे पदार्थ, ते म्हणायचे आमचे पिढीन पिढी हेच व्यापार आहे, दुसरा व्यापार आम्हाला जमत नाही. बुद्ध सांगून सुद्धा ते ऐकत नव्हते. मग बुद्ध त्यांना म्हणायचे बरं ठीक आहे, नाही सोडत तर आठवड्यातून एक दिवस तरी दुकान बंद ठेव मांस विक्रीचं, पशुहत्या करणं, मांस विक्री, चोरी करणं, व्यभिचार करणं, नशा करणं, खोटं बोलणं, मादक पदार्थ विक्री करणं, कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी तू परिशुद्ध जीवन जग. नाही नाही, मी माझं दुकान बंद ठेवू शकत नाही, मांसाचा व्यापार बंद ठेवू शकत नाही, दारूचा व्यापार बंद करू शकत नाही, चोरी नाही बंद करू शकत, नशा करणं बंद करू शकत नाही, व्यभिचार बंद करू शकत नाही, माझं नाही होत, एक दिवसही नाही होत. मग बुद्ध म्हणायचे बरं ठीक आहे, 15 दिवसातून तरी एक दिवस शुद्ध आजीविका, शुद्ध आयुष्य जग. नाही नाही, कुणी ऐकत होते, कुणी कुणी ऐकलं 8 दिवसातून एकदा, म्हणजे काही लोकांनी ऐकलं ठीक आहे, 8 दिवसातून एकदा ऐकलं, पण काही लोक नाही ऐकत. 15 दिवसातून एकदा काही लोक ऐकले, काही लोक नाही ऐकत. जे लोक नाही ऐकलं, 8 दिवसातून एकदा नाही ऐकलं, त्यांना 15 दिवसातून एकदा म्हणायचे बुद्ध. कुणी ऐकलं कुणी नाही ऐकलं, नाही ऐकलं तर बरं महिन्यातून एक दिवस तरी तुझं दारूचं दुकान बंद ठेव, मांसाचं दुकान बंद ठेव. काही लोक ठीक आहे महिन्यातून एक दिवस बंद ठेवतो म्हणाले. काही लोक म्हणाले नाही नाही आम्ही नाही बंद ठेवतो, आमचं उत्पन्न बुडणार नाही का, दुकान कशाला बंद ठेवायचं, एक दिवस दुकान बंद ठेवलं तर एक दिवसाची आमची आमदनी बुडेल ना, आम्ही नाही बंद ठेवत. आता बुद्ध तर महाकारुणिक, करुणेचा सागर, यांचं कसं कल्याण होईल, लोकांचं भलं कसं होणार, काय करू लोकांच्या भल्यासाठी. बरं म्हणायचे महिन्यातून एकही दिवस बंद नाही करत, ठीक आहे मग असं कर, एक दिवस म्हणजे 24 तास होतात ना, बरं महिन्याची एक रात्र सूर्यास्त ते सूर्योदय, महिन्यातून फक्त एक रात्र सूर्यास्त ते सूर्योदय, फक्त एक रात्र, पौर्णिमेच्या दिवशी फक्त रात्र, 30ही दिवस तू तुझे जे काय करायचं ते करतोस, पण एक रात्र तरी तू शिलाचं पालन कर. नाही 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 मी शिलाचं पालन करू शकत नाही, मला रोज दारू पाहिजेच पाहिजे, रोज मटण पाहिजेच पाहिजे, आणि मी ब्रह्मचर्य पालन करू शकत नाही.
एक रात्र पण तो पालन नाही करत, तर काय करणार? मग बुद्ध म्हणाले, बरं बाबा ठीक आहे, एक तास तरी महिन्यातून फक्त एक तास, फक्त एकच तास एवढं तरी कर, तुझ्याच कल्याणासाठी सांगत आहे. तू जर चांगल्या मार्गावर आलं तर माझं कल्याण होणार नाही, माझं तर कल्याण झालेलंच आहे. तू चांगल्या मार्गावर आलं तर तुझंच कल्याण होईल, इतरांचं नाही. आणि तू वाईट मार्गावर गेलं तर दुसऱ्याची हानी होणार नाही, तुझंच होणार. तू चांगल्या मार्गावर आला तुझं आहे, तुझंच कल्याण. आणि वाईट मार्गावर गेलास तर, वाईट मार्गावर वागू लागलास, वाईट मार्गावर चालू लागलास तर तुझीच हानी. महिन्यातून एक तास तरी फक्त. तो म्हणाला ठीक आहे, तेवढं सांगत आहे बुद्ध तर ठीक आहे, एक तास ठीक आहे, महिन्यातून एक तास ठीक आहे. मग बुद्ध म्हणाले ठीक आहे, छान. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी फक्त एका तासासाठी विहारात यायचं. आणि जर विहारात जेव्हा कधी असं भंतेजी तर असतातच, पण समजा कधी असं झालं की भिक्षू नसेल, वर्षावासामध्ये बुद्ध आणि बाकीचे भिक्षू वर्षभर राहत होते विहारामध्ये, पण वर्ष संपल्यानंतर चारिकेला जात होते, कोणी कधी राहत होते नाही राहत. तर भिक्षू असला तर भिक्षूकडे विहारात येऊन, नसलं तरी घरीच कमीत कमी एक तास परिशुद्ध सगळ्या नियमांचं पालन, हत्या करणारे प्राण गेले तरी चालेल, कोणी माझ्या प्राणाचा हमला जरी केलं तरी मी स्वरक्षणाचा प्रयत्न करेन. स्वरक्षणासाठी एखादं काही करू शकतो, पण मी स्वतःहून कोणाला मारणार नाही, पशुपक्षी खाणार नाही, मी जाणून बुजून कोणाची हत्या करणार नाही, चिकन मटन पशुपक्षीची हत्या करणार नाही, स्वतःहून विनाकारण स्वरक्षणासाठी जे काही प्रयत्न करायचे करेन, पण मी हत्या करणार नाही, चोरी करणार नाही, न दिलेली वस्तू घेणार नाही. रस्त्याने सापडले 1 रुपये, 10 रुपये, हजारो लाखो रुपये जरी सापडले, तेव्हा रुपये हा शब्द नव्हता, नाणे सिक्के किती काही असतील ते किती सापडो मी घेणार नाही, 100% प्रामाणिकपणे. व्यभिचार करणे, ब्रह्मचर्याचं पालन करेन. तेव्हा कोणी महिला माझ्यासोबत जवळ आली मी ब्रह्मचर्याचं पालन करेन. खोटं बोलणारे प्राण गेले तरी चालेल, साक्ष द्यायची वेळ आली जे काय व्हायचं ते होईल, जे सत्य आहे तेच बोलेल. नशा करणार नाही, नशा करणाऱ्याचं समर्थन करणार नाही, म्हणजे हत्या नाही, चोरी नाही, व्यभिचार नाही, खोटं नाही, नशा नाही. हे 5 शील मी पण पालन करेन, इतरांना सुद्धा 5 शीलाला प्रोत्साहन देईन. आणि जर कोणी हत्या करत असेल तर त्याचं समर्थनही करणार नाही, कोणाला हत्येचा आदेशही देणार नाही, स्वतः हत्या करणार नाही, इतरांना हत्येला आदेश देणार नाही, कोणी हत्या केलं तर त्याचं समर्थन करणार नाही, स्वतः चोरी करणार नाही, इतरांना चोरी करायला सांगणार नाही, कोणी चोरी केलं तर त्याचं समर्थनही करणार नाही. रस्त्यावर पडले पैसे, अरे मी तर घेऊ शकत नाही, माझा शील आहे, दुसऱ्याला घे, तुझ्याकडे ठेवून घेते नंतर मला, मी नाही घेतलं असं पण नाही. स्वतः चोरी करणार नाही, इतरांना चोरी करायला आदेश देणार नाही, कोणी चोरी केलं तर त्याचं समर्थन करणार नाही. स्वतः ब्रह्मचर्य पालन करेन, इतरांना सुद्धा तसंच बघायला प्रोत्साहन देईन आणि कोणी ब्रह्मचर्य पालन करून समर्थन करेन. मी व्यभिचार करणार नाही, इतरांना व्यभिचार करायला सांगणार नाही, कोणी व्यभिचार केलं तर ते समर्थन करणार नाही. मी खोटं बोलणार नाही, इतरांना खोटं बोलायला सांगणार नाही, कोणी खोटं बोललं तर ते समर्थन करणार नाही. मी नशा करणार नाही, इतरांना नशा करायला सांगणार नाही, कोणी नशा केलं तर ते समर्थन करणार नाही. ह्याच्या विरुद्ध मी प्राणीमात्रावर दया करेन, इतरांना प्राण्यावर दया करायला प्रोत्साहित करेन, जे कोणी प्राणीमात्रावर दया करतात त्यांचं समर्थन करेन. मी दान करेन, इतरांना दानासाठी प्रोत्साहित करेन, जे कोणी दान करतील त्यांचं समर्थन करेन. मी ब्रह्मचर्य पालन करेन, इतरांना ब्रह्मचर्य पालन करायला सांगेल, जे कोणी ब्रह्मचर्य पालन करेल त्यांचं समर्थन करेन. मी सत्य बोलेन, इतरांना सत्य बोलायला सांगेल, कोणी सत्य बोलत असेल त्यांचं समर्थन करेन.
मी साधना करेन, इतरांना साधना करायला सांगेन, जे कोणी साधना करते त्याचं समर्थन करेन. म्हणजे मी शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास करेन, इतरांना त्यासाठी प्रयत्न, इतरांना सुद्धा प्रोत्साहित करेन त्यासाठी. दान, शील, समाधी, प्रज्ञा, मंगलमैत्री, हे शील समाधी प्रज्ञा करेन, दान आणि मंगलमैत्रीचा अभ्यास मी करेन आणि इतरांना सुद्धा प्रोत्साहन देईन. तसं 1 तास परिशुद्ध जीवन असं करू लागला. मग पौर्णिमेच्या दिवशी 1च तास, पुढच्या महिन्यात पौर्णिमेला पुन्हा 1 तास, पुढच्या पौर्णिमेला पुन्हा 1 तास, पुढच्या पौर्णिमेला पुन्हा 1 तास. आता पुण्याचा संग्रह वाढू लागला. जसं गल्ल्यामध्ये गल्लात जमा करताना पैसा गुल्लक, बच्चे 1 रुपये 2 रुपये, थेंबे थेंबे तळे साचे, पावसात घागर ठेवा ते भरते, तळे भरतात, थेंबे थेंबे तळे साचे, है ना. तर हळूहळू एक एक थेंब नळाखाली ठेवा, एक एक थेंब एक एक थेंब पाणी पडते, नळाखाली पातेले ठेवा, काही वेळानं ते भरते. तर पुण्याचा संग्रह वाढायला सुरुवात झाला. आजपर्यंत पुण्य काहीच नव्हतं, थोडं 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 पुण्याचा संग्रह वाढू लागला. आणि जसा जसा प्रकाश येईल अंधकार आपोआप दूर होतो. अंधकाराला घालवण्यासाठी दुसरं काही करावं लागत नाही. प्रकाश आला अंधकार दूर होतो. जेवढ्या प्रमाणात प्रकाश आला तेवढ्या प्रमाणात अंधकार दूर होतो. जेवढ्या प्रमाणात ज्ञान आलं तेवढ्या प्रमाणात अज्ञान दूर होतं आपोआप. जेवढ्या प्रमाणात विद्या आली तेवढ्या प्रमाणात अविद्या आपोआप दूर होतं, है ना. जेवढ्या प्रमाणात होश आलं बेहोशी आपोआप दूर होतं. तर ज्ञान येऊ लागलं आणि जसं जसं ज्ञान येऊ लागलं अज्ञान दूर होऊ लागलं, पुण्याचा संग्रह वाढू लागला. जसं पुण्याचं वाढते पापापासून आपोआप परावृत्त होऊ लागला. आणि असं करत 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 एक अवस्था आली, त्यांनी तो व्यापार व्यवसाय बंद केले आणि कायमचे धम्माच्या मार्गावर आले. तर असं करू शकतो आपण. जे धम्माच्या मार्गावर येत नाहीत आपण वारंवार सांगून सुद्धा त्यांना म्हणायचं आपण आठवड्यातून एक दिवस, 15 दिवसातून एक दिवस, महिन्यातून एक दिवस किंवा तास, वर्ष महिन्यातून एक तास तरी, महिन्यातून एक तास तरी, बस थोडा वेळ तरी, एवढं तरी कर आणि करून तरी बघ, तुझी हानी तर काय होत नाही ना. पण ते शुद्ध धम्माच्या मार्गाने, अंधश्रद्धा घातक आहे, शुद्ध धम्माच्या मार्गाने अशा प्रकारे आपण त्याला आणू शकतो. हे बुद्धाच्या काळातली घटना. एक उदाहरण आणखी एक की कुठेतरी वाचले मी एका पुस्तकामध्ये, ते सांगतोय की एका गावामध्ये, गावाच्या बाहेर, पूर्वीच्या काळी विहार गावाच्या बाहेर राहत होते. बुद्धाच्या नियमानुसार विहार गावाच्या शहराच्या बाहेर असतात. आजकाल तर गावामध्ये मनुष्य वस्तीवर विहार आहेत, पण बुद्धाच्या काळी शहराच्या बाहेर राहत होते. विहाराच्या जवळपास पाणवठा असू नये, तळं, नदी, विहीर काही असू नये, विहाराच्या बाजूला कोणता रस्ता असू नये, लोक रहदारीचा रस्ता आहे, विहारातील लोकांना आवाजाचा त्रास होतो ना, तळं, नदी, विहीर असेल तर लोक तिथे येतात, आवाजाचा त्रास होतो. तर मेन रोडपासून दूरवर एक सिंगल रस्ता फक्त विहाराकडे जातो आणि त्या विहारामध्येच पाण्याची सुविधा, बाहेर नाही, असं राहत होतं. तर एका गावात, गावाच्या बाहेर एक विहार होतं. एक भंतेजी आले तिथे, गावातले लोक जाऊ लागले, भंतेजी आले म्हणून रोज काही लोक जाऊ लागले. त्या गावातला एक म्हातारा व्यक्ती दोन्ही कानाने ठार आंधळा, दोन्ही कानाने ठार बहिरा, अजिबात ऐकू येत नाही, एकही शब्द ऐकू येत नाही, पूर्णपणे बहिरा. आता म्हातारा घरात बसून काय करणार, तर लोक चालले विहारात, तर आपण जात होतो. भंतेजी सांगत होते काहीतरी प्रवचन, तर बाकी लोक ऐकत होते, हे तर काय ऐकू येत नाही, बसत होता तरी पण.
बसत होता आणि येत होता. लोक, बाकीचे लोक म्हणते, अरे ह्याला तर काहीच ऐकू येत नाही, एक शब्द हा ऐकून काय करतोय, तर काय बोलणार. ठीक, जात होता रोज, बसत होता, येत होता. काही दिवस गेले असं. त्या म्हाताऱ्याचे नातवंड, बच्चा बच्ची, कधी सुट्टीच्या दिवशी ते पण आजोबासोबत जाऊ लागले. आजोबा जात होता म्हणून तरी पोरं चालले ना, त्यामुळे आजोबा तर ऐकू येत नाही, पण आजोबामुळे हे पोरं जात होते. पण त्याच्या कानावर धम्म पडू लागलं, मग ते ऐकू लागले. कधी कधी विहारात काही कार्यक्रम असतो, पौर्णिमा आहे किंवा कुठलाही निमित्तानं कार्यक्रम, तेव्हा बंदी सांगत होते ह्या तारखेला ह्या दिवशी पौर्णिमेला काही कार्यक्रम आहे विहारात. त्या म्हाताऱ्याला तर काय ऐकू येत नाही, पण ते बच्चे ऐकले ना, ते घरी येऊन आपल्या आई वडिलांना सांगायचे, मम्मी पप्पाला, तिथे कार्यक्रम आहे या दिवशी. मग त्यामुळे मम्मी पप्पा पण जाऊ लागले. हा जात होता म्हातारा, ह्याला काही ऐकू येत नव्हतं, पण ह्याच्यामुळे ते नातवंड जाऊ लागले, नातवंडामुळे त्यांचे आईवडील जाऊ लागले, त्या मुलांचे ते मुलं जाऊ लागले, त्या मुलांचे बाकीचे फ्रेंड्स जाऊ लागले. असं जात लोक संख्या वाढू लागले आणि लोक सुधरू लागले, लोकांना धम्म मिळू लागला, धम्माच्या मार्गाने आले लोक. तर अशा प्रकारे आपण त्यांना धम्माच्या मार्गाने आणू शकतो. जोर जबरदस्तीनं नाही आणू शकत, जोर जबरदस्तीनं कोणालाच नाही आणू शकत. पण सर्वात पहिले आपलं वागणं परिशुद्ध असलं पाहिजे, आपलं आचरण बघूनच लोक धम्माच्या मार्गाने आले पाहिजे. लोक आपल्याकडे बघून टीका जर करू लागले, हा बघा इतके वर्ष झाला विहारात जातो आणि त्यात काय फरक पडला, हा विपश्यनाचे एवढे शिबिर केला ह्याच्यातच काही नाही, काय फरक पडला, आम्ही जाऊन काय होणार आहे, लोकांना टीका करायची नाही. लोकांसमोर एक आदर्श होत आपलं जीवन असलं पाहिजे, प्रामाणिकपणे असलं पाहिजे, शील सगळं चांगलं. तर अशा प्रकारे आपण लोकांना धम्माच्या मार्गावर आणण्यासाठी प्रेरित प्रयत्न करू शकतो. पण शेवटी सगळ्यात शेवटी तर तो त्यांच्या पारमितांचा प्रश्न. जसे शिबिरामध्ये गुरुजी सांगतात, दो तरह के लोग ही आते हैं शिविर में. एक जिन्हें पहले विपश्यना मिल चुकी है, पहले किसी न किसी जन्म में मिल चुकी है, वो लोग विपश्यना का नाम सुनेंगे तो रहा नहीं जाएगा उनसे, खींचे हुए चले आएंगे, जैसे चुंबक की तरह खींचे चले आएंगे. विपश्यना नाम भी सुनेंगे, शब्द भी उनके कान पर गिरेगा तो चुंबक की तरह खींचे चले आएंगे, अपने आप खींचे चले आएंगे और साधना करते करते प्रगति कर पाएंगे. एक ये, और दूसरे उन्हें पहले धर्म का बीज नहीं मिला है, विपश्यना नहीं मिली है, लेकिन किसी न किसी जन्म में कोई ना कोई सत्कर्म उन्होंने किया है, कोई ना कोई पुण्य कर्म किया है, उस पुण्य कर्म के कारण अपने आप खींचे चले आएंगे. तो चाहे इस तबके के हो या उस तबके के हो, ये शुद्ध धर्म मिला है, अभ्यास करे और अपना कल्याण साधे, अपना भी कल्याण, औरों का भी कल्याण, सबका कल्याण. तर असं प्रकारे आपण अभ्यास करत स्वतःचं आपलं कल्याण करू शकतो आणि इतर लोकांना सुद्धा धम्माच्या बरोबर आणू शकतो. आणि आपल्या घरातलं वातावरण धम्ममय करायचं, घरात अभ्यास करायचं, घरात धम्मचर्चा झाली पाहिजे. घरात पती पत्नी साधक असतील त्यांनी धम्मचर्चा अधून करायचं, धम्माचे पुस्तकं वाचायचं, धम्मचर्चा करायचं. मुलांच्या कानावर लहानपणापासून धम्माचे शब्द पडले पाहिजे. आता तुमच्या मुलांना मराठी कोणी शिकवली? शिकवायची गरज नाही. घरात आई वडील मराठी बोलतात ना, ते आपोआप होऊन जातं.
तेलुगू मुला मुलींना तेलुगू कसं काय आलं? अरे शिकवायची गरज नाही. घरातले लोक तेलुगू बोलतात ना, घरातले लोक कन्नड बोलतात ना, तमिळ बोलतात ना, गुजराती बोलतात ना, स्पॅनिश बोलतात ना, जे आपोआप होऊन जातं ते. सर घरात तुम्ही धम्मचर्चा करायला सुरुवात करा. कालेन धम्मश्रवणं एतं मंगलम उत्तमं. वेळोवेळी धम्मश्रवण करणे उत्तम मंगल आहे. कालेन धम्मसाकच्छा एतं मंगलम उत्तमं. वेळोवेळी धम्मचर्चा करणे उत्तम मंगल आहे. धम्मश्रवण करणे उत्तम मंगल आहे. तुम्ही घरी धम्मचर्चा करू लागता, मुलांच्या कानावर धम्माचे शब्द पडतील, रोज सकाळ संध्याकाळ साधना करताल, मुलं ते साधना पाहू लागतील, अशा प्रकारे ते मुले धम्माच्या मार्गावर येतील. मंगलमैत्री करतो आपण, ते आपलं घर धम्ममय जर केलं तर आपले मुलं आपोआप धम्माच्या मार्गावर येतील आणि भविष्यात धम्मविरोधकापासून ते आपोआप दूर राहतील. तर अशा प्रकारे आपण इतरांना आणायचा प्रयत्न करू शकतो. पण इतर लोक येतील नाही त्यांचा प्रश्न. प्राधान्य कसं द्यायचं? स्वतःच्या प्रगतीसाठी. मला धम्मात प्रगती करायची, स्वार्थी बना. मला धम्मात प्रगती करायचे यासाठी पूर्ण प्रयत्न. बाकीचे लोक येतील, बाकी लोकांसाठी प्रयत्न करेन, पण मी स्वतः धम्माच्या मार्गावर चालणार नाही. इतर आणायचा प्रयत्न करतो होणार नाही. पहिले स्वतः धम्माच्या मार्गावर स्थापित करा, धम्माच्या मार्गावर स्वतः प्रगत व्हा आणि मग तेव्हा इतर लोक येऊ लागतील, तो नंतरचा प्रश्न. पण प्राधान्य स्वतः धम्माच्या मार्गावर प्रगती करतो, माझ्या स्वतःच्या करण्यासाठी प्रयत्न करेल. दुय्यम स्थानी इतरांना धम्माच्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करेल, ते दुसरं. तर असं वगैरे करून आपण त्यांना आणू शकतो. तर एवढं बोलून मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल असं मला वाटतंय. एवढं बोलून तुम्हा सर्वांमध्ये मंगल कामना करतो. मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
बुद्धं नमामि.